नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
किल्ले प्रतापगडाला मिळणार शिवकालीन वैभव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक असलेला प्रतापगड किल्ला आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सामील होणार आहे. Maratha Military Landscape of India या संकल्पनेतून भारत सरकारने युनेस्कोकडे पाठवलेल्या बारा किल्ल्यांच्या यादीत प्रतापगडचा देखील समावेश करण्यात आल्याचे वृत्त येताच किल्ल्यावर आनंद उत्सवाला बहार आला. या जागतिक मानांकनामुळे किल्ल्याचा कायापालट होऊन छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी इतिहास वर्षानुवर्ष नव्या पिढीच्या स्मृतीपटलावर कोरला जाणार आहे. ही गोष्ट महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद अशी आहे. त्याशिवाय भविष्यातील विकास, पर्यटन, संरक्षण आणि स्थानिक रोजगारासाठी महत्त्वाची संधी ठरणार आहे. या जागतिक मान्यतेमुळे या किल्ल्याला पुन्हा शिवकालीन ऐतिहासिक वैभव प्राप्त होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शिवप्रेमींना आता या किल्ल्याचा नावलौकिक पाहण्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. यातील अकरा किल्ले महाराष्ट्रातील असून यामध्ये प्रतापगड किल्ल्याचा समावेश आहे. स्वराज्यावर चालून आलेला विजापूरचा सरदार अफजल खान यांनी दगलबाजी केल्याने छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्याला वाघनखाने फाडले. तसेच रायगडवरून जिंजी येथील किल्ल्यावर जाताना छत्रपती राजाराम महाराज हे काही काळ प्रतापगड येथे राहिले होते. अशा या ऐतिहासिक प्रतापगड किल् प्रतापगड किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्याने खूप आनंद झाला आणि शिवप्रेमी म्हणून मला खूप अभिमान वाटतो, असे प्रतापगड मशाल महोत्सव समितीचे प्रमुख आप्पा उतेकर यांनी सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, प्रतापगड.
नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले प्रतापगड ग्रामस्थ. आज पुन्हा एकदा सह्याद्रीची मान उंचवली. त्याचं कारण असं, जागतिक वारशामध्ये आमच्या किल्ले प्रतापगडाचं नाव नोंदणी झालेली आहे. आजपासून जातक जागतिक वारसा हा किल्ले प्रतापगडाला लाभलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील अकरा किल्ले जागतिक वारशात गेलेले आहेत, त्यातला हा किल्ले प्रतापगड. पण तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातल्या अकरा किल्ल्यांपैकी कुठलाही राबता किल्ला नाहीये. हा फक्त एकमेव असा गड आहे महाराष्ट्रातला, तो राबता आहे की इथे सण, उत्सव, परंपरा सगळ्या आज तागायत पाळल्या गेलेल्या आहेत. आता मी पालखीचा भुई आहे, तर आज तागायत आम्ही तीनशे पासष्ट वर्ष झाली की पालखी उचलली जाते आणि आम्ही पालखीचे भुई असल्यामुळे हे आमची नातवंड वगैरे पण आज पालखी सोहळ्यात सहभागी होतात. पूर्ण ग्रामस्थ मिळून आम्ही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सगळे साजरे केले जातात. शिवप्रताप दिन घ्या, शिवजयंती घ्या, नवरात्र उत्सव घ्या, मशाल महोत्सव घ्या. आज मशाल महोत्सवाला इथे हजारो पर्यटक येतात. आम्ही सर्व त्यांना पाणी मोफत, महाप्रसादाची सोय मोफत असते आणि हीच हाच वारसा पूर्ण जगाभर जावा ही इथून पुढे ही अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्वांना धन्यवाद देतो ग्रामस्थ की आमच्या जागतिक वारशामध्ये आमच्या किल्ले प्रतापगडचं नाव आज घेतलं, आज जगाच्या नकाशात आमच्या किल्ले प्रतापगडाचं नाव जाऊ झालं, त्याबद्दल सगळे सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.